नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण करणार आहोत इथे चण्याच्या डाळीपासून सुका झुणका. तर इथे मी चण्याची डाळ ही भिजत घातली होती. हे बघा, तर ही डाळ भिजलेली आहे. अशी भिजलेली डाळ मी इथे अर्धी वाटी घेतली, अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त आहे. आता झुणका बनवण्यासाठी बघा इथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छोट्या आहेत. फोडणीसाठी हिंग, लसूण, हळद, कोथिंबीर, मीठ, जिरं आणि इथे बघा एक मीडियम साईजचा असा जरा मोठाच आहे कांदा, बारीक असा चिरून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण इथे भिजलेली चणा डाळ घेतोय. वाटून निघावं ना म्हणून जरा मी इथे पाव चमचा मीठ घालणार आहे, चमचा जिरं, इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, चांगल्या 10-12 लसणाच्या पाकळ्या छोट्या आहेत आणि इथे कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यातून आपण चटणी वाटतो तसं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, पाहू शकता अशा प्रकारे इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे. हे बघा, कढई छान अशी तापलेली आहे. आपण त्यामध्ये आता तेल घालूया. आता झुणका म्हटलं म्हणजे तेल जरा जास्तच घालायचं, कारण आपल्याला सुका झुणका करायचा आहे ना आणि पाण्याचा वापर नाही करायचा आहे. त्यासाठी इथे तेलाचं प्रमाण जरा मी जास्तच घेतलेलं आहे. तेल छान तापलं आहे, गॅस जरा कमी करते. इथे बघा पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घेतलेलं आहे, ते आपण इथे फोडणीला घालूया. नंतर इथे हिंग घेतलेलं आहे, हिंगाची छान अशी फोडणी द्यायची. जिरं मोहरी तडतडायला लागली का त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. वाटताना आपण लसूण घेतला होता, तरी पण इथे 2 अशा मोठ्या पाकळ्या लसूण घेतल्यात, त्या पण आता आपण इथे तेलामध्ये परतून घेऊया चांगल्या. बघू शकता छान असा गुलाबी रंग आलेला आहे बघा आपल्या कांद्याला. कांदा चांगला खरपूस असा गुलाबी रंगावर भाजला गेलेला आहे. हळद घालूया. तुमच्या बघा इथे धने पावडर घेतलेली आहे, अगदी अशी पाव चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे, कारण आपण हिरवी मिरची वाटणात वाटलेली आहे. बघा वाटून घेतलेली डाळ घालूया. आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण डाळ वाटताना पाव चमचा असं मीठ घातलं होतं, म्हणून आता इथे आपण बेतानीच मीठ घालूया. पाव चमचा असं मीठ घालून घेते. आता सर्व आपण हे मिक्स करून घेऊया आणि ना मंद आचेवरतीच आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तेलामध्ये छान असा आपण झुणका परतून घेणार आहोत. तुम्ही जर प्रवासाला जात असाल तर अशा पद्धतीमध्ये झुणका बनवा. तुम्ही जर प्रवासात जात असाल तर प्रवासामध्ये हा झुणका 1 ते 2 दिवस आरामशीर टिकतो, कारण आपण तेलामध्ये करतोय ना. तुम्ही झुणका भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण खाऊ शकता.
भाकरीबरोबर तर एकदम छान लागतो आणि झुणका करायला काही वेळ लागत नाही, लगेच होतो झटपट. तुम्ही डब्याला पण घेऊन जाऊ शकता. आता आपण यावरती झाकण ठेवूया. झुणका सुका करणार आहोत ना, तर ते मध्ये कसं चिटकू शकतो, म्हणून मध्ये मध्ये आपण चेक करायचं. आपण ना असं 2-2 मिनटाला चेक करायचं, म्हणजे खाली ते तळाला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, छान असा मोकळा झुणका होतो. तुम्ही एकदा ना ही पद्धत वापरा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. अजून आपण हा छान असा 5 मिनिट शिजून घेऊया. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही लाल तिखट पण घालू शकता किंवा हिरव्या मिरचीवर करायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीवर पण करू शकतात. छान लागतो झुणका चवीला. आता परत आपण झाकण इथे मारूया. 5 मिनिट आपण मंद आचेवरती शिजून घेऊया. 5 मिनिट झालेले, आता आपण उघडून बघूयात. वाव, हे बघा किती छान असा खरपूस असा झालेला आहे आपला झुणका. हा बघा, कलर पण छान आलाय. तुम्ही इथे डाळीचं जास्त प्रमाण वापरून झुणका जास्त पण करू शकता. इथे आपला झुणका तयार आहे. थोडीशी यावर कोथिंबीर घालूया आणि असं मिक्स करून घेऊया. बघा किती छान दिसतं. चला तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही हा झुणका भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकतात किंवा वरण भात केलं तर त्याच्या जोडीला तोंडी लावायला पण खाऊ शकता. बघा किती सुंदर दिसतंय नाही का. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.